खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी चाचडगाव विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात संपन्न. जनता सेवा मंडळ नाशिक संचालित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाचडगाव, तालुका दिंडोरी येथील विद्यालयात प्राचार्य गोकुळ दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः श्री पेलमहाले सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना योग दिनाविषयी माहिती व महत्त्व सांगितले. त्यानंतर श्रीमती आशा हिरे यांनी विद्यार्थ्यांचे योगासनांबाबत व आरोग्याबाबत महत्त्व विशद केले. श्रीमती पवार यांनी प्राणायामविषयी सविस्तर माहिती सांगून प्राणायाम घेतले. या प्रसंगी विद्यालयातील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व महाविद्यालयीन शिक्षक कर्मचारी व गावातील पदाधिकारी उपस्थित होते. सर्व शिक्षकांनी योग दिन कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश देवरे, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.